उत्तर प्रदेशच्या बुलंदशहरहून वैष्णोदेवीला दर्शनासाठी जात असलेल्या टेम्पो ट्रॅव्हलरने ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये एकाच कुटुंबातील 7 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 19 जण जखमी झाले आहेत. अंबाला दिल्ली हायवेवर मोहडाजवळ हा भीषण अपघात रात्री 2च्या सुमारास घडला. टेम्पो ट्रॅव्हलरची अवस्था पाहून अपघाताच्या तीव्रतेचा अंदाज येऊ शकतो. ही टेम्पो ट्रॅव्हलर निम्मी चेपली गेली आहे. मृतांमध्ये 6 महिन्यांच्या बालिकेचाही समावेश आहे. जखमी हायवेवर इकडे तिकडे फेकले गेले होते, तर काही जखमी बसमध्येच अडकले होते. हायवेवरून जाणाऱ्यांनी तातडीने जखमींना मदत केली. पोलिसांनी अपघातस्थळी पोहोचत जखमींना 2 वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले. काही जखमींची प्रकृती गंभीर असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. या कुटुंबातील एक जखमी धीरज यांनी सांगितले की ते 23 तारखेला सायंकाळी वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी निघाले होते. सर्वजण एकाच कुटुंबातील आहेत. अचानक ट्रेलरच्या समोर एक वाहन आले, त्यामुळे त्याने अचानक ब्रेक दाबला, त्यामुळे ट्रॅव्हलर मागून धडकली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.